मित्रांनो नमस्कार, माझं नाव अतुल ठाकूर. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांना असंख्य शुभेच्छा व तुम्हाला यश मिळो, तुम्हाला तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो आणि तुम्ही जे जे काही संकल्प घेतलेले आहेत तुमच्या व्यवसायासाठी, तुमच्या आयुष्यासाठी, ते पूर्ण होत ही आमच्यातर्फे शुभेच्छा. मित्रांनो, गुरुगीता हा एक असामान्य ग्रंथ आहे ज्याच्यामध्ये उमा पार्वती संवाद आहे. याच चॅनलवर मी काही वर्षापूर्वी तो पूर्ण 4 ते 5 सेशनमध्ये पूर्ण गुरुगीता ही एक्सप्लेन केलेली आहे. माझी तुम्हाला अशी रिक्वेस्ट आहे की मागे जाऊन ती गुरुगीता जी आहे त्याचे काही तुम्ही व्हिडिओज बघा, कारण त्यामध्ये गुरुचे प्रकार किती असतात हे सांगितलेलं आहे. नेमका गुरु कसा असावा आणि गुरु कुठल्या व्यक्तीला तुम्ही गुरु म्हणून मानावं यासाठी पण त्या उमा पार्वती संवादामध्ये विशद केलेलं आहे. मित्रांनो, परत एकदा तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा आणि तुमचे संकल्प पूर्ण हो, तुमच्या इच्छा पूर्ण हो या आमच्यातर्फे सदिच्छा. मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. धन्यवाद.